नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल. मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांचे आज औरंगाबाद येथे आगमन झाले आहे. प्रशासनाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांचे आज दुपारी सव्वा बारा वाजता विमानतळावर आगमन झाले. त्यांच्या समवेत जलसंपदा मंत्री, गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळ राधाकृष्ण विखे पाटील, पर्यावरण आणि हवामान बदल, पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे हेही होते. प्रशासनाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी अनुराधाताई चव्हाण तसेच मनपा आयुक्त जी श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड तसेच अन्य अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर आष्टी येथील कार्यक्रमास उपस्थित राहण्याकरिता हेलिकॉप्टरने ते रवाना झाले. माझे संविधान माझी जबाबदारी या उपक्रमाअंतर्गत शारदा मंदिर कन्या प्रशालेत भव्य प्रदर्शन करण्यात आलं.
बावीस जानेवारी एकोणावीसशे एकोणसत्तेचाळीस एकोण बावीस जानेवारी एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेने उद्देश पत्रिकेचा स्वीकार केला. घटना समितीने घेतलेली सत्रे अकरा, समितीने काम केलेले दिवस एकशे सहासष्ट, घटनेवर सह्या केलेले सदस्य दोनशे चौऱ्याऐंशी, मूळ घटनेतील कलमे तीनशे पंच्याण्णव, राज्यघटनेसाठी आलेला खर्च चौसष्ट लाख. धन्यवाद. संविधाना संविधान लिहिलेले दिवस दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस.
नमस्कार सर. नमस्कार सर. नमस्कार सर.
आमच्या गुरुजींनी संविधानाचे पुस्तक वैज्ञानिक चालीरीती राज्यसभा व लोकसभा सुद्धा बनवलेला आहे आणि संसद भवन, वाहतुकीचे नियम, कोर्ट व राष्ट्रीय ध्वज सुद्धा बनवलेला आहे. तसेच संविधाना संबंधित चार्ट आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चित्र सुद्धा बनवलेले आहे.
नमस्कार. नमस्कार.
सर्वांना द्यावी दर्जा समान, सर्वांना द्यावी दर्जा समान, संविधानाचे काम महान, संविधानाचे काम महान. धन्यवाद.
सर ते घ्या, ते खूप सुंदर आहे.
बोला, कोण बोल बोला.
गोरगरिबांचा बनतो आधार, सामान्य नागरिकांना मिळवून देतो अधिकार. भारताचा मान, भारताचा प्राण, भारत मातेचा अभिमान, असे आपले भारताचे संविधान, असे आपले भारताचे संविधान. नमस्कार, मी अद्विता अजिंक्य कुलकर्णी. आपण इथे संविधानाचं प्रदर्शन मांडलंय, ज्यात हा आमचा सातवी ब चा वर्ग आहे आणि आम्ही सगळ्यांनी वेगवेगळे चार्ट्स, वेगवेगळे मॉडेल्स, वेगवेगळे प्रोजेक्ट्स बनवले, जे तुम्ही बघू शकता. इथे आमच्या वर्गातल्या एका मुलीने संविधानावरती प्रोजेक्ट बनवला आहे, ज्याच्यात संविधानाविषयी वेगवेगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याच्यानंतर मौलाना अब्दुल कलाम आझाद सर, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी माहिती दिलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे संविधानाविषयी एक मॅगझिन तयार केली आहे, ज्याच्यात वेगवेगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चित्र काढलेलं आहे. समानता, स्वातंत्र्य, न्याय न्याय बंधुत्व संविधानातले मूलभूत हक्क आहेत आणि यांच्याविषयी माहिती दिलेली आहे. इथे वेग एका वेगळ्या पद्धतीने संविधानाची एक गंमत दाखवण्यासाठी आमच्या वर्गातल्या मुलींनी वेगवेगळे ग्रीटिंग्स तयार केले. इथे संविधानातल्या व्यक्तींविषयी थोडीशी माहिती लिहिलेली आहे. त्याच्यानंतर स्त्री पुरुष समानता, इथे हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, कोर्टाची रचना कशी असते, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, समानतेचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क, घटनात्मक संरक्षणाचा हक्क, हे वेगवेगळे हक्क आपल्याला दाखवून दिलेले आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी शारदा मंदिर कन्या प्रशाला मुख्याध्यापक डॉक्टर सविता जयंत मुळे. आपण सगळे जाणतोच की यंदा संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि शासनाने घर घर संविधान या दृष्टीनं उपक्रम राबवले जावेत आणि याच दृष्टीनं संविधान कसं तयार झालं, त्यामधले असणारे मूलभूत मूलभूत अधिकार, हक्क, कर्तव्य या सगळ्या प्रक्रियेबद्दल मुलींना माहिती व्हावी या उद्देशानं दुपारच्या विभागाच्या म्हणजे पाचवी ते सातवीच्या पर्यवेक्षिका माननीय शोभा बोरीकर मॅडम यांच्या मार्गदर्शनातनं एक शैक्षणिक साहित्य निर्मिती केली गेली व त्या प्रदर्शनीय वस्तूंमध्ये संविधानाची प्रत तयार करणारे नेते, त्याचबरोबर समाविष्ट असणाऱ्या महिला कार्यकर्त्या, न्याय, हक्क, समानता, बंधुता या देऊन शैक्षणिक साहित्य तयार केलं गेलं. उद्देश एवढाच आहे, भावी नागरिकांना आपलं संविधान, आपला कायदा, आपले हक्क आणि कर्तव्य याबाबत जाणीव व्हावी या उद्देशानं प्रशालेत हा उपक्रम राबवला गेला.
सध्या देशामध्ये संविधानाला छेडछाणी करण्याबाबत अशी घटना होत आहे, तुम्ही कसा पाहता?
संविधानात बदल काळानुरूप व्हावेत, पण मूल मूळ जो कायदा तयार झाला आहे त्याच्यावरती साधक बाधक सगळा विचार होऊनच ते बदल केले जावेत असं मला वाटतं.